एक बंद घर. त्या घरात वर्षानुवर्ष कोणीही राहत नव्हतं. तिथं कोणाचीही ये जा नव्हती. त्या घराकडं कोणाचंही लक्ष नव्हतं. पण याच घरातून एक धक्कादायक आणि हादरवणारं दृश्य समोर आलं. ह्या घरात एका मानवी शरीराचे काही अवशेष सापडल्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि एकच खळबळ उडाली. या फोटो आणि व्हिडिओमुळं या घरात नक्कीच काहीतरी घडलंय हे पोलिसांना समजलं. तातडीनं पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या घराची पाहणी केली तेव्हा तिथं एक मानवी शरीराची कवटी, हाडं आणि काही वस्तू सापडल्या. हे घर वर्षानुवर्ष बंद असताना इथं हे माणसाच्या शरीराचे अवशेष आले कुठून? हे अवशेष नक्की आहेत कोणाचे आणि या व्यक्तीसोबत नक्की काय झालं असावं, या सगळ्याचा पोलीस शोध घेत होते. तेव्हा तपासात काही पुराव्यांच्या आधारे पोलिसांना हे अवशेष नक्की कोणाचे आहेत, त्याच्यासोबत नक्की काय झालं असावं याचा शोध लागला आणि या प्रकरणाचा उलगडा झाला. पोलिसांनी अवघ्या काही तासात या प्रकरणाचं रहस्य उलगडल्यानं त्यांचं कौतुक केलं जात आहे. पण या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा ठरला तो एक क्रिकेटचा बॉल आणि एक फोन. हे प्रकरण नक्की आहे काय? मानवी अवशेष सापडलेली व्यक्ती नक्की आहे कोण आणि क्रिकेटच्या बॉलमुळं याचा उलगडा कसा झाला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. हैदराबाद इथला नामपल्ली मार्केट परिसर. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे इथं काही मुलं गल्ली क्रिकेट खेळत होती. खेळताना त्यांचा क्रिकेट बॉल या परिसरात असलेल्या एका घरात गेला. हे घर वर्षानुवर्ष बंद होतं, तिथं कोणीही राहत नव्हतं. बॉल तिथं गेल्यानंतर एक मुलगा तो आणण्यासाठी या घराकडे गेला. त्यानं घराच्या कंपाऊंडवरून आत उडी मारली. तो घराच्या आजूबाजूला बॉल शोधत होता तेव्हा घराचा एक दरवाजा अर्धवट तुटलेला असल्याचं त्याला दिसलं. बहुतेक बॉल घरात गेला असेल म्हणून तो दरवाजातून घरात आला. तेव्हा घरातून कुबट वास येत होता. घराच्या हॉलमध्ये सोफा आणि इतर सामानही होतं. त्यावर सगळीकडं धूळ साचली होती. घरात अंधार असल्यामुळं तो मोबाईलची टॉर्च लावून बॉल शोधत होता. बॉल शोधत शोधत तो मुलगा घराच्या हॉलमधून किचनमध्ये गेला. तिथंही फ्रीज, भांडीकुंडी आणि इतर सामान अस्ताव्यस्त पडलं होतं. तेव्हा टॉर्चच्या उजेडात त्याला काहीतरी विचित्र गोष्ट दिसली. त्या मुलानं जवळ जाऊन बघितलं आणि तो हादरला. फ्रीजच्या समोर असलेल्या डायनिंग टेबलच्या इथं एका मानवी शरीराची कवटी आणि काही हाडांचा सांगाडा असल्याचं त्या मुलानं बघितलं. हा सगळा प्रकार बघून तो मुलगा घाबरला, पण त्यानं आपल्या मोबाईलमध्ये त्या मानवी अवशेषांचे फोटो काढले आणि एक 45 सेकंदांचा व्हिडिओही शूट केला. त्यानंतर त्यानं ही गोष्ट आपल्या इतर मित्रांना सांगितली. तेव्हा ते सुद्धा तिथं गोळा झाले आणि त्यांनीही आपल्या फोनमध्ये हा प्रकार शूट केला. बघता बघता ही बातमी सगळ्या परिसरात पसरली आणि इतकी वर्ष कोणाचाही वावर नसलेल्या घरासमोर लोकांची एकच गर्दी गोळा झाली. मग लगेचच या मुलांनी हे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर अपलोड केले आणि अवघ्या काही तासात ते तुफान व्हायरल झाले. दरम्यान या मुलांनी आणि स्थानिकांनी आपल्या जवळचे फोटो आणि व्हिडिओ दाखवत स्थानिक पोलिसांनाही या प्रकाराची माहिती दिली.
दुपारी 12:30च्या दरम्यान हबीबनगर पोलिसांचं एक पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. पोलीस आणि फॉरेन्सिक टीमनं या संपूर्ण घराची पाहणी केली. जिथं हे मानवी शरीराचे अवशेष सापडले तिथं आजूबाजूला भांडीकुंडी पडली होती आणि त्यांच्यावर धूळ साचली होती. संपूर्ण घरात गेल्या अनेक वर्षांपासून कोणाचाही वावर नव्हता हे पोलिसांना स्पष्टपणे दिसून येत होतं. म्हणजेच ज्या मानवी शरीराचे हे अवशेष आहेत त्या व्यक्तीचा मृत्यू खूप वर्षांआधी झाला असावा याचा अंदाज पोलिसांना आला. पण ही व्यक्ती नक्की आहे कोण, तिच्यासोबत नक्की काय घडलं, ह्या व्यक्तीची हत्या झाली असेल का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं पोलीस शोधत होते. फॉरेन्सिक टीमनं मानवी शरीराचे अवशेष गोळा करून ते तपासणीसाठी पाठवले. पोलीस या घराचा प्रत्येक कोपरानकोपरा शोधून काढत होते. त्यांनी आजूबाजूच्या रहिवाशांशी याबद्दल चौकशी केली. तेव्हा इथं आधी मुनीर खान यांचं कुटुंब राहत होतं, पण त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची मुलं दुसरीकडे राहायला गेली. त्यांचा एकच मुलगा काही वर्ष इथं राहत होता, पण नंतर त्याला सुद्धा कोणीही पाहिलं नाही अशी माहिती शेजाऱ्यांकडून पोलिसांना मिळाली. मुनीर खान यांचा जो मुलगा इथं राहत होता त्याचा मृत्यू झाला असून त्याच्या शरीराचे तर हे अवशेष नाहीत ना, अशी शंका पोलिसांना आली. पोलिसांनी अजून चौकशी केल्यावर याच परिसरात मुनीर खान यांच्या आणखी एका मुलानं काही घरं आणि दुकानं भाड्यानं दिल्याचं त्यांना समजलं. त्याचवेळी या घरातून एक जुना फोन पोलिसांना सापडला आणि या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. त्या फोनची बॅटरी पूर्णपणे डाऊन झाली होती. तेव्हा पोलिसांनी तो फोन चार्ज केला तेव्हा त्यावर तब्बल 84 मिस्ड कॉल्स आल्याचं पोलिसांना समजलं. त्या व्यक्तीचे मित्र आणि त्याच्या घरच्यांनी त्याला हे फोन कॉल्स केले होते. पोलिसांनी या फोन कॉल्सच्या आधारे तपासाला सुरुवात केली. तेव्हा शादाब खान या व्यक्तीबद्दल पोलिसांना माहिती मिळाली. पोलिसांनी शादाबशी संपर्क करून त्याची चौकशी केली तेव्हा मृत व्यक्ती ही त्याचा मोठा भाऊ आमिर खान असल्याचं पोलिसांना समजलं. शादाब खानच्या चौकशीत या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. शादाबचे वडील मुनीर खान यांना एकूण 10 मुलं होती. त्यांची नामपल्ली मार्केट परिसरात मोठी प्रॉपर्टी होती. त्यांनी परिसरातली दुकानं आणि काही घरं भाड्यानं दिली होती. 2013मध्ये मुनीर खान यांचं निधन झालं. त्यानंतर त्यांची इतर मुलं वेगळी झाली आणि त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी आपले संसार थाटले. पण मुनीर खान यांचा तिसरा मुलगा आमिर खान हा अविवाहित होता. तो एकटाच या घरात राहत होता. सुरुवातीपासूनच तो मानसिकरित्या अस्वस्थ होता. वडिलांच्या जाण्यानंतर त्याचा हा मानसिक आजार जास्तच बळावला. तो आपल्या कुटुंबियांपासून, मित्रमैत्रिणींपासून लांब राहायला लागला. त्यांना सगळ्यांशी असलेले संपर्कही तोडून टाकले. 50शी होईपर्यंत तो असंच आयुष्य जगत होता. मुनीर खान यांचा धाकटा मुलगा शादाब खान आपल्या भाडेकरूंकडून भाडं वसूल करण्यासाठी या परिसरात येत असायचा. तेव्हा त्यानं अनेकदा आमिरकडे जाऊन त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण आमिर त्याला सुद्धा उडवाउडवीची उत्तरं द्यायचा. त्याला घरात येऊ नकोस असं सांगायचा.
आमिरच्या या वागण्यामुळं शादाब खाननंही त्याच्याकडे येणं बंद केलं. त्याचे कुटुंबीय त्याला फोन करून त्याची चौकशी करायचे, पण आमिर कोणालाही दाद द्यायचा नाही. त्यानंतर नोव्हेंबर 2015मध्ये आमिर खान अचानक कुठंतरी निघून गेल्याचं त्याच्या घरच्यांना कळलं. त्यांनी नातेवाईकांकडे त्याचा शोध घेतला, पण त्याचा कुठेही पत्ता लागला नाही. नंतर शादाब खानचंही आपल्या आमिरच्या घरी येणं जाणं बंद झालं. पण आमिरच्या घरच्यांनी तो बेपत्ता झाल्याची तक्रारही पोलिसात दिली नाही. तसंच तो राहत असलेल्या जुन्या घरीही कोणी 2015 नंतर फिरकलेलं नाही अशी माहिती पोलिसांना मिळाली. आता या सगळ्या प्रकरणात पोलिसांकडून काही निष्कर्ष काढण्यात आले. दरम्यान गायब झाल्यानंतर पुढच्या काही वर्षात आमिर खाननं स्वतःला कोंडून घेतलं असावं, त्याचा आजार वाढला असावा आणि त्या आजारपणातच आमिरचा मृत्यू झाला असावा असा अंदाज पोलिसांकडून बांधण्यात आलाय. साधारणपणे 2018मध्ये त्याचा मृत्यू झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. घरात इतरत्र कुठेही रक्ताचे डाग किंवा इतर झटापटीच्या कोणत्याही खुणा पोलीस तपासात आढळून आलेल्या नाहीत. त्यामुळं सध्या तरी आमिर खानच्या मृत्यूचं कारण नैसर्गिक मृत्यू असल्याचंच पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. पण 2015मध्ये आपला भाऊ बेपत्ता झाल्यानंतर आमिरच्या भावंडांनी त्याची चौकशी का केली नाही? तो बेपत्ता झाल्याची पोलीस तक्रार का दिली नाही? इतके वर्ष आमिर राहत असलेल्या घराकडं कोणीच कसं फिरकलं नाही? आणि मुख्य म्हणजे हे घर बंद होतं तर त्याचं दार तुटलेलं कसं? अशा अनेक न सुटलेल्या प्रश्नांची उत्तरं सध्या पोलीस शोधतायत. आमिरच्या अवशेषांच्या तपासणीतून त्याच्या मृत्यूचं कारणही स्पष्ट होणार आहे. त्यामुळे या प्रकरणात काही वेगळा ट्विस्ट येणार का असं आता बोललं जात आहे. पण गेल्या 7 वर्षांपासून बंद असलेल्या घरातल्या आमिरच्या मृत्यूचा पत्ता एका हरवलेल्या क्रिकेट बॉलमुळे लागल्यानं याबाबतही मोठं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.